जर आपल्याला डोळे छान ठेवायचे असतील तर 15 दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा, किमान किमान काय म्हणजे महिन्यातून एकदा तरी गाजराचा रस डोळ्यात घालायचा. दर 15 दिवसाला घातला चालतंय, आठवड्याला घातला तरी चालतंय, त्याचा काही साईड इफेक्ट नाही. कसं आहे, निसर्गोपचार असू दे, आयुर्वेद असू दे, ह्याला साईड इफेक्ट नाही. आणि आपल्या भारत देशाचा आहे ना, पण आपण भारत देशाचं काय मान्य करतो का? अहो जगानं मान्य केलं, हाच नमस्कार ओके आहे. हातात हात घातल्यावर कार्यक्रमच होता 4 वर्षापूर्वी, होता का नाही? हाच नमस्कार ओके आहे. काड्या कुड्याने वाचवलं, हे सगळं आपल्याला माहित आहे. आयुर्वेद जग मानतंय, जगातून 54 देशातून माझ्याकडे लोक ट्रीटमेंटसाठी येतात. नैसर्गिक उपचार करून घ्यायला 54 देशातून लोक येतात. पण दुर्दैव असं आहे की आपल्या देशातली माणसं येत नाही. नाही अहो, हे टाळ्या खरं सांगू का, जरा विनंती करतो, टाळ्या नका वाजू, तुम्ही फक्त समजून घ्या. आपल्या देशातली लोक आयुर्वेद मान्य करत नाही. अहो ऋषी मुनी भारत देशात जन्मात आले, बरोबर आहे का नाही? आपल्या ह्या आजूबाजूला जे वनस्पती आहेत ना, हे आता हे चिंचेचं झाड आहे ना, ह्याच्या जर पानांचा काढा करून पिलात ना, कोलेस्ट्रॉल तुम्ही 3 दिवसात गायब करून बघा. चिंचेचा पण तुम्ही जर कोळ जर घेतलात ना, भले आठवड्यातून एकदा घ्या, कोलेस्ट्रॉल किंवा तुम्हाला ते ब्लॉकेजेस अमुक तमुक सगळं गायब करून बघा. हे सगळं आहे आपल्याकडं. हे चिंचेच्या झाडाचा ना खूप उपयोग आहे. त्याची साल जर समजा तुम्ही जर ह्याच्यात पाण्यात टाकलीत आणि त्याने जर चूळ भरलात, पाण्यात टाकायची, उकळवायची आणि त्यांना चूळ भरायची, मस्तपैकी दात एवढे छान राहतात ना, पांढरे शुभ्र होतात. करून बघा, माझं पटत नाही, करून बघा. अहो त्याचा खूप उपयोग आहे. जर अशा काही गोष्टी जर आपल्या आसपास असतील, आता कडुलिंबाचा जर विचार केला, कडुलिंबाच्या पानांचा समजा उकडायची ती पाणी गरम करायचं आणि गुडघे दुखत असतील तर गुडघ्यांवरती बांधायचे, 3 दिवस करायचं, 3 दिवसात गुडघे दुखी थांबून जाते. ते बदलायला पाहिजे आणि ते ऑपरेशन करायला पाहिजे काय नाही, आम्ही आहे तुमच्यासोबत, तुम्ही फक्त फोन करा. असे लई इलाज आम्ही सांगतोय. तोडकर संजीवनीमध्ये असे खूप इलाज सांगितले जातात, तुम्ही फक्त फोन करायचा अवकाश आहे बस, बाकी काय नाही. आणि आम्ही आहोत तुमच्यासोबत, आम्ही सदैव तुमच्यासोबत आहे. उगीचच इथे एवढ्या खेडेगावात यायला काय मी काय काय मिळवलं असेल वाद सांगा बरं. अहो 2-2 महिने घरी जात नाही. तुम्हाला काय वाटतंय मला काय अडचणी नाहीत? तुम्ही म्हणणार हे सांगतोय आपलं, हे काय हिची तब्येत चांगली आहे, चांगली नाही आहे, मी चांगली ठेवली आहे. आपल्याला वाटतंय काय म्हस दूध देती, म्हस दूध देती का? तिचं काढायला लागतंय, देती का ती? आम्ही काय म्हणतोय, आमची म्हस 3 लिटर दूध देत्या, देत्या होय ती, तिचं काढायला लागतंय. तसं ही राहत नाही, हिला ठेवावं लागतंय तब्येतीला. हे समजून घेतलं पाहिजे आम्ही. आम्ही हे समजून घ्या की तब्येत चांगली ठेवा बस. हे शरीर असं पाहिजे की शेवटपर्यंत ह्याला गोड तिखट आंबट सगळं खाता आलं पाहिजे. पंचपक्वानाचं ताट रोज जेवता आलं पाहिजे, नाहीतर काय उपयोग आहे? कोलेस्ट्रॉल, बीपी, अमुक तमुक. हे बीपीचं घरात मशीन आणून ठेवतात बघा, ही तर मरावीतच मला वाटते चाटदिशी. सारखं नुसतं शंका घ्या, टोचायचो, 250 शुगर झाली म्हणते, 250 शुगर झाली, काय करू?
आणि ते बघता बघता ना डॉक्टरकडे दाखवलं गेलं, डॉक्टर म्हणते बीपी बी वाढलाय, म्हणजे शुगर बरोबर बीपीचं बी free, buy one get one घे, एकावर एक फ्री घ्यायचं आणि यायचं परत, हेचं बी खायचं आणि त्याचं बी खायचं. आणि माणसासनी दम निघत नाही बघा. ह्या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, नुसतं स्वतःची हेळसांड करून घ्यायची, सगळीकडे फिरायची. अहो डॉक्टर तुमच्या घरात आहे. हो का, तुम्हाला सांगू का, सगळ्यात मोठा डॉक्टर आई आहे, सगळ्यात मोठा डॉक्टर आई आहे. आणि सगळ्यात मोठं मेडिकल आपलं किचन आहे, आपलं स्वयंपाकघर आहे. स्वयंपाकघरात बघा, तुम्हाला पोट प्लेन ठेवायचं काय नाही? मला बरीच लोक विचारतात, तुम्ही पोट प्लेन कसं काय ठेवता हो? मी काय बांधून येत नाही, बघायचं असेल तर ह्या बघायला, मी काय बांधून येत नाही. अहो दालचिनी खायची रोज थोडी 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 दालचिनी खालीत ना की ऑटोमॅटिक पोट जिरायला लागते. करून बघा, बडीशेपचा काढा करून प्यायचं, पोट जिरायला लागतंय. जिऱ्या ओव्याचा काढा रोज रात्री जेवण झालं ना अर्ध्या तासानं चिमटभर ओवा घ्यायचा आणि चमचाभर जिरे, एक 1.5 कप पाण्यात टाकायचं, कडक उकळवायचं, गाळून घ्यायचं आणि प्यायचं. बघा की सकाळी मोबाईलच पासवर्ड टाकायच्या अगोदरच खटाक. हा माणसावर तिकडं काय करायचं म्हणून मोबाईल घेऊन जातात संडासात. काय सांग, काय काय लोक टाकतात पण त्यात, तरी ते आता इंडियन बंद झालंय, कमोड आलाय म्हणून खाली तरी पडतोय. <laughs> नाहीतर पूर्वी होतं ना इंडियन टॉयलेट, त्यातच बटनाचा मोबाईल टाकायचे. अशी परिस्थिती झाली. गेम खेळायला घेऊन जातात काय काय लोक, तिकडे जाऊन 15-15 मिनिटं बसतात. कुठला प्राणी 15 मिनिटं गेला ह्याला सांगा बरं. तरी नशीब आता ते कसं आहे, पांदीत जायची पद्धत बंद झाली, नाहीतर एका हातात टमरेल आणि एका हातात मोबाईल, करणार कस? मॅसेज शेजारच्याला, तुझं आवरलंय का? तो म्हणा अजून 5 मिनिटं दम आहे, आवर लवकर, माझं टमरेल तू धर, नाहीतर मोबाईल घेऊन जा. हे असलं मॅसेज टाकलं असतं. काही सांगावं, हे अशी परिस्थिती झाली असते. चला उलट बरं आहे, हे लोकांना तिथं जाऊन कसं आहे माहिती आहे, हसायचं झालं ना तिथं जाऊन हसत बसतात बघा. ते कमोडवर बसायचं, तिथे रील्स बघत बसायचे, <laughs> तिथं जाऊन हसत बसते. आणि मग लक्षात आलं का नाही काय करायला आलोय, मग तिथनं पुढं हा, आणि माझ्याकडे येतात, मला काय म्हणतात, डॉक्टर मला करंटच येत नाही हो, घाल की प्लग मध्ये बोट, कसा येत नाही बघू. शिव पटलं दादांना, उद्यापासून मोबाईल बंद, न्यायचाच नाही तर. अशा गोष्टी असतात. काय तर कुठलाही रोग म्हणतात हो, काही म्हणतात दादा तुम्ही एक दिवस काय माहिती आहे, कोणतर तुमच्यातला प्रतिनिधी माझ्याकडे पाठवा, पुण्याला पाठवा, कोल्हापूरला पाठवा. एक जण परवा आलतं, मला म्हणला माझ्या लघवीच्या बॅगमध्ये लघवी साठत्या, मग त्याच्यात काय मसाले ताक साठवतोस, काय साठवतोस?
नाही, मी म्हणजे त्रास काय होतोय? त्रास काय होत नाही, पण ते काय होतंय हळूहळू हळू असं वर पाईपमध्ये भरत येते. म्हणजे तुला कसं कळतंय त्रास होतो का? नाही, त्रास होत नाही, पण ते वरती येते. अरे राजा, नदीला पूर आल्यानंतर पात्राबाहेर पाणी जाणारच ना. हा, दे की दरवाजा सोडून, कशाला काय होतंय, जाते ऑटोमॅटिक. हे नैसर्गिक गोष्टी थांबवतात. हे महिला मंडळ तर टीव्ही बघायला बसलं का नाही, नवरा आला तरी ग बसा की जरा, ऐका की जरा काय सांगते ती. काय कीर्तन सांगत असते तिचं ऐकायला, काय सांगते ती, घरातली भांडणं सांगत असती, भांडणं लावत असती. ह्यासनी फिरायला जावं म्हणलं का नाही महिला मंडळांना की एकटी बाई जाईत नाही बघा, 5-6 जणी मिळून फिरायला जातात कुठेतरी दरोडा घालायचा असल्यासारखं. जावा की तोंड बंद ठेवून. आणि 5-6 जणींचं रात्री टीव्हीवर काय झालंय ना ते असतंय चालू, हे असं असतंय. अहो शिवाजी महाराज जरी तुमच्याकडे जन्माला यायचं म्हणलं तर तुम्ही जिजाऊ आहे का? हे आमची जिजाऊ टीव्ही समोर बसलेली असती. शहाजीराजे येऊन स्वतःच्या हाताने जेवण घेऊन जेवतात, तरी टीव्ही समोर नाही जिजाऊ हालत नाही. कसं शिवाजी महाराज जन्माला येणार? विचार करा तुम्ही, हसत खेळत राहा, आनंदात राहा, नैसर्गिक गोष्टी थांबवू नका बघा. हो का, पाया पडतो तुम्ही सगळ्यांच्याच, पुरुष असू द्यात, माता भगिनी असू द्यात, सगळ्यांच्या पाया पडतो आणि एक विनंती करतो की लक्षण असल्याशिवाय आजार मान्य करायचा नाही. शुगरची पेशंट कोण असतील तर त्यांनी मला शुगरची लक्षणं सांगा बरं इथे येऊन स्टेजवरती. 5 लक्षणं आहेत, कमीत कमी 3 तरी दिसायला पाहिजेत आपल्याला. आहेत का? आहेत का सांगा? 8वी 9वी 10वी पर्यंत शिकलेली कोण आहेत का इथे? हा, 8वी 9वी 10वीच्या पुस्तकातनी काय 95 96 94 1994 95 96ची पुस्तकं काढा आणि त्या पुस्तकामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की शुगर मधुमेहाची लक्षणं काय आहेत. आणि त्यातलं एक जरी तुमच्यात असेल तर तुम्ही मान्य करा, मी नको म्हणत नाही. तुम्ही आणि ढिगाण पोत्यानं औषधं खावा, माझं काही ना नाही, पण लक्षणं पाहिजेत ना. बीपीचा त्रास होतोय म्हणजे बीपीला काय लक्षण आहेत सांगा बरं. एकदा डोकं जड झालं म्हणजे तुला बीपीचा त्रास सुरू झाला, एकदा छातीत चमकलं म्हणजे तुला बीपीचा त्रास सुरू झाला. माणसं भीतात नाही, छातीत चमकतंय ओ, कधी अटॅक येईल काय सांगू शकत नाही. अरे वेळ आल्याच्या अगोदर मरणार नाहीस तू, चमकू दे नाही तर तिकडे काय वाटेल ते होऊ दे, वेळेच्या अगोदर मरणार नाही तुम्ही लोक. तर हे समजून घ्या, हे पित्तामुळे सुद्धा होतंय, छातीत चमकणं वगैरे पित्तानं पण होतंय. मला चक्करच येते, उठलं ना की डोळ्यासमोर अंधारी येते, चक्कर येते. अरे पित्त आहे राजा, हे पित्तानं होतंय. लक्षण माहिती आहेत का तुम्हाला? हे शाळेत आम्ही प्रार्थनेला उभा राहायचो ना, रोज 2-4 पडायचीत बघा चक्कर येऊन. 11 वाजता बरोबर मास्तर आमचं उभा करायचं प्रार्थनेला, आणि त्यावेळेस रोज पुरी तरी ठरलेल्या पुरी असायच्याच त्या ठराविक. ते जरा काय झालं की ते पडायचे. मग त्यांना का बीपीचा त्रास होता का, त्यांना शुगरचा त्रास होता का? आता स्कूलमध्ये, शाळेत नाही स्कूलमध्ये जरा काय झालं ना की लगेच स्कूलमधनंच ॲम्ब्युलन्समध्ये घालतात त्याला.
आणि आई वडिलांना फोन करतात, तुमच्या मुलाला चक्कर आलेली आहे आणि त्याला आम्ही अमुक अमुक हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. अरे काय झालं ते तरी बघ अगोदर. आमच्या इथं मास्तर आमचं ना, अरे तोडकर पडलं बघ ते, उचल त्याला, त्याला उचलून न्यायचं. आणि एका दिवस जर कोण पडलं नाही का नाही, आम्ही लात घालायचं त्याला, म्हणायचं पड की जरा, कारण उन्हात कोण उभा राहायचं, म्हणून त्याला पण पाडायचं आणि आपण त्याला घेऊन जायचं. आणि आम्हाला बसायला मिळायचं सावलीत, सगळ्यांची गंमत बघत. शनिवारचा तर लय कार्यक्रम, ते कवायत घ्यायचीत का नाही, उन्हात अक्षरशः झीट यायची कंप्लीट उन्हातून, काळं मीठ डांबरासारखं दिसायचं आम्ही. हे आत्ता आम्ही जरा सुधारलोय बघा, नाहीतर रंग गोरा व्हावा हे व्हावा आम्हाला लहानपणी काहीच माहित नव्हतं. सर्दी काय असते, सर्दी म्हणजे सदानी कदा समृद्धी हायवे व्हायचा आमचा, सदानी कदा काय सांगाल, नाकात अशा नाळी यायच्या ना हिरव्या गार, आम्ही असं करत बसायचो, बघा असं असं बरोबर ते दोन शेंबडाच्या नाळी यायच्या खाली, आणि एकदम असं मास्तर म्हणलं का नाही, ए शेंबड्या म्हणलं की लगेच करून वाढायचं. आणि ते वडल्याला कुठं जायचं नाही, वडल्याला ते नाकात मावायचं नाही, ते डायरेक्ट गिळायचं ते डायरेक्ट. आज ही करताय ना त्यावेळेस आम्हाला काहीच वाटत नव्हतं. आणि सारखं असं शिंबूड बसायचं, असं असं असं, हे सगळं काळं असायचं. आणि घरात गेल्यावर तसंच जेवायचं ते हातानं, आईनं काय मीठ घातलंय का नाही घातलंय काय कळायचं नाही, आम्ही खायचं. पण आम्हाला त्यावेळेस माहित नव्हतं की सर्दी आहे बाबा कायमस्वरूपी अशी तशी, काही माहित नव्हतं. खेडेगावातलं जीवन, काय लहान मुलांना ही असणार शिंबडी, सगळी पोरं सर्रास, मला वाटतं एका दुसरंच कोणतरी चांगलं असेल नाही तर सगळी शिंबडी असायची. आम्ही सगळी शिंबडी पोरं आणि सगळी कपडे मळालेली, खाकी शर्ट, खाकी चड्डी आणि पांढरा शर्ट, ह्याच्या पलीकडे आम्हाला कपडे नव्हते लहानपणी. असं चला जाऊ दे, पण पुढं घरगुती उपाय करत चला. किचन म्हणजे सगळ्यात मोठं मेडिकल आहे म्हणतोय ना, कारण पूर्वीचे लोक खरंच खूप हुशार होते. पूर्वीच्या लोकांनी बघा सगळं घरामध्ये आणलंय. आता तुम्हाला जर समजा सारखा सारखा दम लागल्यासारखं होत असेल, बऱ्याच लोकांना, प्रत्येकाला वाटतंय मला दम्याचा त्रास आहे का, माझं फुफ्फुस खराब झालं का, माझं अमुक झालं का, माझं तमुक झालं का, काही नाही. जोंधळ्याचं पीठ घ्यायचं आणि विस्तवावरती टाकायचं आणि त्यातनं श्वास घ्यायचा. पूर्वी घ्यायचीत बघा चादर पांघरून, आता करतंय का कोण? हे करून बघा, अहो एका दिवसात गायब. तुळशीची पानं घ्यायची, तुम्हाला एका मिनिटात बरं होऊ शकतं, तुम्ही दम लागणं एका मिनिटात बंद होऊ शकते. पुदिना अर्क तुळशीच्या पानात 4-5 पानात घालायचं आणि चावून खायचा, एका मिनिटात सगळं मोकळं होतंय. जर नाक चोंदलं असेल, आत्ता जरी कुणाचं नाक बंद असेल तर एका मिनिटात सुरू होऊ शकतंय. हात असे करायचे, अंगठे ठेवायची, बोटं मिटवायची, उजवा हात डाव्या काखेत आणि डावा हात उजव्या हाताखालून उजव्या काखेत असं करायचं आणि असं तोंड बंद करून बसायचं 1 मिनिट. एका मिनिटात सगळं नाक मोकळं होतंय. करून तर बघा, ह्याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे? काय खर्च आहे का या गोष्टीला? फुकट आहे, पण करून बघा. खरंच सांगतो, विनंती करतो.